तर दोन तीन दिवसापासून लॉग काही शूट नाही झाले, कारण सगळे इकडे दुकानातच असतात, त्याच्यामुळं लॉग वगैरे बनवायलाच जमलं नाही. आणि आता रात्री आता बंद करायचं आहे आणि मिस्टर पण गेले संगमनेरला.
बरणी घेऊनच चालली घरी.
वीराला तर लय मजा झाली बाई इकडं, बर्निंग बिर्निंग घेऊन चालली चॉकलेटची, सारखी कॅडबरी चॉकलेट.
इथं ठेव, इथं ठेव, ते घरी नाही घ्यायचं.
आता तुला भेटणार नाही. तू काय खाल्लंय बाई चॉकलेटने तोंड सुद्धा भरेल अजून.
हा काय म्हणले?
नाही नाही अजून एवढं लवकर नाही ना बाबासाहेब, दुसऱ्यांची असेल, दुसऱ्यांची गाडी.
दुकानच्या आले आबासाहेब नाही, ती गाडी कोणाची?
आता मिस्टर अजून संगमनेरलाच आहे, कारण डेट गेले सामान आणण्यासाठी, अजून माल आणायचा आहे तर त्यासाठी गेले, मग त्याच्यामुळं काही. आणि बरेच जण होते रिस्पॉन्स कसा आहे, तर रिस्पॉन्स भारी भेटतोय. तर आता इकडं फ्रीज वगैरे पण लावून झाले आणि पप्पांचं दुकान पण इकडं शिफ्ट केलं. तर आता बऱ्यापैकी रोज रोज थोडं थोडं सामान लावून घेतो आम्ही. तर मी तुम्हाला एकदा दाखवते. आणि थोडेसे मेहंदी कोन, नेल पेंट्स, इयरिंग्स हे पण ठेवले, ते पण तुम्हाला दाखवते. हे बघा इथं इयरिंग्स वगैरे,
गावात जावं लागेल.
हे सगळे इयरिंग्स आहे. त्याच्यानंतर इकडं क्लेचर, इकडं पण क्लेचर, मेहंदी कोन
हा, गेलं ना.
हे सगळं ठेवलंय. नको दिवस किती चॉकलेट खाल्ले
म्हणायचं तसं लपून ठेवायचं. नाही चॉकलेट खाते ती, दात किडा हा का?
लय दिदी कॅडबरी चॉकलेट जेवढं कमी देता येईल तेवढं चांगलं.
हा.
हा मला तुम्ही पर आज वेळेत काढलं.
आज मी सारखी दुकानात होते ना, मग मम्मीकडेच होती विरा. चला आम्ही लावून चाललो होतो. शेवटी लावायच्या आधी एक कस्टमर आले. आणि ना आपण दिवाळीच्या किराण्यावर गिफ्ट्स पण ठेवले, तर ते पण मी तुम्हाला आता उद्या दाखवेल, कारण आता बंद केलं आणि चाललो आम्ही घरी. तर इथे ना सकाळी आज सासू सासरे आलेले होते आणि उद्या माझ्या नंदेच्या मिस्टरांचं वर्षश्राद्ध आहे, तर त्यासाठी आलेले होते.
मग चहा प्या, पाणी घ्या, या आतमध्ये या.
हा चहा प्या ना. इकडं ना आता मी भाजी बनवली मूग डाळ, याची मुगाची. इकडं चपात्या चालू आहे आणि आता आत्या त्यांना पोहे बनवायचे. आत्या म्हणते मी कांदा कापते, तो घाई झाली त्या ड्रायव्हर त्यांना जायचंय ना.
हा ना, त्यांना लय घाई, मग मी थोडीशी मदत करते. ताईक जायचंय ना,
हा ताईला जायचं पण परत, त्याच्यामुळे टाइम झाला.
माणसं थांबायच तयार नाही, पण बरंच थांबवलं.
आणि माझ्या शिवणी कालच गाडी आली ना, आज खोलून पाहतोय. त्याच्यामध्ये काय खोलून पाहू दे ना, टायर कसे.
हम्म गाडी लय छान आहे पण फास्ट पळते.
तो म्हणतो खोलून पाहू दे ना टायर मध्ये काय. किती क्युरियोसिटी राहते.
तर आहेस नका नका पुढे नका करू म्हणलं नाही होईल म्हणा बाजार भरून
आज आम्हाला घरातला मसाला पण आवरायचा आहे.
आज दिवाळीची साफसफाई.
आज लय धावपळ आहे आमची. त्याच्यात दुकानात पण कस्टमर आहे, त्यांना दुकान पण थांबवलं.
पप्पा आज दुकानात बसले.
हम्म त्याच्यामुळे जरा घाई घाई
ड्रेस खरंच लय छान दिसतोय.
कोणता त्यांना इकडं हम्म.
हा ना.
ड्रेस खरंच भारी दिसतोय.
हा, ते भाड्याने. पोहे मम्मीचे बनवून झाले, माझ्या पण चपात्या बनवून झाल्या.
कोणता देऊ?
काढून ठेवला तुम्ही?
नाही, थोडं मोठं द्या त्याच्यापेक्षा. हा, आणि क्लोजअप द्या लाल.
किराणा काढून ठेवला का?
हा, हे बघा, तीन गाडी एक, दोन, एक छोट्या दोन, एक- एकच किती घ्यायचे ते
आम्हाला शॉपिंग करायची होती ना. चल.
कंच्या
तयार लावून द्या.
तर इकडं काही किराणा काढलाय, तर त्यांच्यासाठी इथं काढलाय. तीन ट्रॉले भरले.
म्हणजे दहा वाले घे दोन.
नाही, हा नाही वाटत, हा मसाला आहे ना, दोन काढले.
कोणते कोणते घेतले?
पॉन्ड्स घ्या.
एवढे काजू खाता खाता असतं का बदाम काजू?
म्हातारला काय आता?
उलट जास्त पाहिजे
हा बा.
म्हातारला लय मज्जा.
पाच लिटर गायचं तिकडं दात बॉडी बिल्डर असेल तिकडं रप्पर.
आधी तर नकोच म्हणत होते.
हा?
खाली पुन्हा पडन मग, नाही तिथे ठेवतो लागन ते जाईन फुटून बिटून.
खाली ठोकली.
नाही नाही, हे राहू दे, इकडे ठेवतो.
तो नसेल छान कलर.
हा, तेच ना, आला नाही त्याच्यात.
आव्हान करत तुम्हाला तेच म्हणते.
इथंच पाहिजे तिकडे.
इथं आलं मग लोक पाहता नाही ते शॉपिंग करायला.
आणले एवढे रात्री पन्नास हजाराचे का वाटायला.
तिकडे लावून
प्रिंट घेऊ का?
त्यांचं भरून आता किराणा भरलाय.
शनी मंदिरात.
कोणचा?
उघडायचं आहे वाटतं का? पप्पा घरच कोण गेले? चालले आता ते आता.
गेला का नाही फोन येत आहे का?
हा, ते इकडे आहे ना.
ठीक आहे, लयची अपेक्षा
हो, डबा कोणता तो देऊ का देऊ?
तुम्हाला सोयाबीनच वापरता का तुम्ही सगळे? इकडे लई जास्त सोयाबीनच वापरतात.
ते काय होतं, एकदा हे एकदा ते म्हटलं मग प्रॉब्लेम येऊन जातो.
इंद्रायणी.
इंद्रायणी दोन देऊ ना.
किती आहे टोटल? चार आहे.
किती पाहिजे?
चार आहे. एक एक किलो.
एक एक किलोचे चार किलो.
त्याच्यावर चार किलो लिहिले ना.
घेतात पिशवी तर तुम्ही खाली घ्या.
नाही, इकडचं सामान काढून टाकायला पाहिजे इथून लोटायला.
नाही नाही, इथं घेतील ना, इथं जागे.
तर पाच हजार पाच हजारच्या वर शॉपिंग झाल्याच्या नंतर ना आपण गिफ्ट ठेवलेलं आहे. तर मग यांची शॉपिंग अजून चालू होती, तर त्यांची पाच हजाराच्या पुढे गेली होती, तर मग त्यांच्यासाठी हे गिफ्ट दिलं आहे.
निवांत आहे पार.
मी पाच वाजता येतो डायरेक्ट.
हो, निवांत आहे.
येऊ का?
हो.
पिशा बिशा आणले का नाही?
नाही, मी डायरेक्ट पाच वाजता येतो.
नाही, डायरेक्ट दोन्ही टाचून ठेवू, काय अडचण नाही.
बरं बरं.
आता मी दिलं.
तुम्हाला दिव- दिवाळीचं पहिलं पहिलं गिफ्ट तुम्हाला किराणा केला म्हणून.
फोटो काढा.
तेवढं म्हणजे तुम्ही त्याच्या आपल्याला जेवढं पाहिजे होतं तेवढं केलं आणि तुम्हाला पण शुभेच्छा सगळ्या परिवाराला.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. Okay, thank you.
हा, ही वरच राहू द्या, याच्यात नाही टाकू.
नाही का? काय गाडीमध्ये टाकणार मी ते आता.
तर आता पहिला किराणा दिला, आता हे यादीचं काढून ठेवायचं आहे. सासूबाई ते मगाशीच गेले आहे आणि आता ते ताईकडे गेले, कारण की उद्या वर्ष श्राद्ध आहे. आणि आता मी तर बसले शॉपमध्ये, कारण की कस्टमर येतात आणि पप्पा बाहेर गेले, मिस्टर पण आता घरी गेले आणि मम्मीने काढलेले आज पसारा तसे आहे थोड्याशा हाताखाली. आणि कोणाला जर यायचं असेल आमच्या इथं शॉपमध्ये दिवाळीची शॉपिंग करायला तर नक्की या, त्यांच्यासाठी गिफ्ट्स पण आहे. तर चला आजच्या व्हिडिओत एवढंच, भेटू पुढच्या व्हिडिओत. आता लागली बाई अभ्यासाला पोरगी.
अयो, इथे हे उठलंय वाटतं.
शूज घालून कोणी अभ्यास केला ते बिरू? आ
तिला पॅन्ट घालणार,
बाप काय बाप
तिला पॅन्ट दे.
बाप काय बाप, असा कोण अभ्यास करतं?
तिचं बाप म्हणते म्हणते बाप. आपण जेव्हा
इकडं जवळ अभ्यास चालू आहे तिकडं तोपर्यंत अशाच चिरकुट्या चालत आहे.
हिच्या हिला पॅन्टच आवडत नाही, लय ढिल्ला वाटत.
एकदा फुल भारी काढलं होतं विरानी, ह्या बाई फुल काढलं होतं, नंतर चिरकुट्या ओढून दिल्या. असं दीदी मावशी म्हणते.
हा खरंच लय छान काढलं होतं, आता आकार लय भारी दिसत, पण नंतर ना तिने डायरेक्ट हे करून टाकलं होतं. दाखव ग विरा, कसं लिहिलं होतं दाखव मम्मी.
बोयला काय केलंय का? हा रात्री कुंकू लावलं होतं ना तू.
मला बा सोड्याने तिने तोंड भरून घेतलं.
वीरू कसं दिसतं तोंड बघ, लाल लाल. अगं बाई अगं बाई, हा पडलं.
ती खिडकी जास्त लागत नाही.